शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना किमान दर 10,000 वेतन द्यावे, चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून सेवेत कायम करावे यांसह विविध प्रलंबित मागण्यांसाठी नाशिकच्या नांदगावमध्ये आधारवड संस्थेच्या नेतृत्वाखाली शालेय पोषण आहार महिला व पुरुष कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढत नांदगाव पंचायत समितीसमोर बिऱ्हाड ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. शासनानं लाडकी बहीण योजना लागू करून एका बहिणीला दिला, मात्र शालेय पोषण आहार शिजविणाऱ्या महिला बहिणींवर अन्याय केल्याची भावना यावेळी संतप्त आंदोलकांनी बोलून दाखवली. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. पोषण आहार कर्मचाऱ्यांना 10 लाखाचं विमा संरक्षण द्यावं, विनाकारण कामवरून कमी करू नये आदी आग्रही मागण्या यावेळी करण्यात आल्या. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार आंदोलकांनी केल्याने तिढा निर्माण झाला होता. अखेर प्रशासनानं लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं.
आज आम्ही इथं आधारवड बहुउद्देशीय सेवाभावी संस्था याच्यामार्फत जे बिरड मोर्चा काढला, आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे की सरकारने आम्हाला एक तर कायमस्वरूपी कामाला म्हणजे कामाला ठेवायला पाहिजे किंवा आम्हाला पिऊनचं मानधन, कारण शाळे.